परमेश्वराच्या दर्शनासाठी माणूस मंदिरी राऊळी जात असतो. तद्वतच माणसांच्या सत्कृत्यामध्ये माणसाला परमेश्वराचं दर्शन होतं. जसं आईच्या ममतेमध्ये परमेश्वराचं दर्शन होतं, एखाद्या प्रामाणिक माणसाच्या कष्टामध्ये परमेश्वराचं दर्शन होतं, एखाद्या निस्वार्थी माणसाच्या कामामध्ये परमेश्वराचं दर्शन होतं.
भिकाऱ्याची पोरगी शेंबडी काळी नारळांच्या तुकड्यांकडे देवळात बघत होती वखवखल्या नजरेने.
संदर्भात.
तुकडा पडताच हातात नारळाचा, तोंडात बारक्या भावाच्या तुकडा तिने घातला. तिच्या त्या हातात मी भगवंत बघितला. फळा गेलेलं लुगडं आणि नवऱ्याचं जुनं अंगडं घालून एक माय दिसभर खुरपत होती चिरफाडणाऱ्या उसात. पन्नास रुपये मिळताच संध्याकाळी पाचला तिच्या भेंडाळलेल्या पायांना वेग चढला. तेव्हा त्या पायात मी अनंत पाहिला. आयुष्याला तसं काही मोल नाही, जगण्याचं परिमाण खोल नाही, अपयश ही तितकंसं फोल नाही, ना साधेपणा उंचीचा वा महत्वाचा डामडौल नाही. जाणून सुद्धा इतकं सगळं कर्तव्याचा तराजू ज्यानं जीवनभर जोखला, जगण्याच्या कसरतीत त्याच्या मी ईश्वर देखिला. सख्यांनी, सोयऱ्यांनी, आप्तेष्टांनी, नातलगांनी, लोकांनी, मुलींनी, मुलांनी, नातवांनी दगा दिलेला, दगावलेला, जमान्याने फसवलेला, अवघ जीवन दुसऱ्याच्या खुशीला कुर्बान केलेला एक म्हातारा. त्याच्या डोळ्यात नव्हती तक्रार, शब्दांना नव्हता खवट वास, चेहरा त्याचा नव्हता त्रासिक. म्हातारा तो शांत निशब्द उभा राहिला. त्याच्या त्या निशब्दतेत मी निर्गुण ईश्वर पाहिला.